नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे लग्नाला तीन महिने झाले तरी तो तिच्याशी तुटक तुटक राहायचा. शेवटी तिला समजलं तिचा नवरा पुरुष नाही तर चक्क. संकेत आणि निलिमा या दोघांचं लग्न धुमधडाक्यात झालं होतं. निलिमाचं कुटुंब तर खूप खुश होतं, कारण त्यांना इतका श्रीमंत जावई मिळाला होता. त्याच्या गाड्या घोड्या, त्याचा बंगला पाहून सर्वांचेच डोळे दिपले होते आणि त्यातल्या त्यात आपली मुलगी ही एखाद्या राणीसारखी सासरी राज्य करणार याचाही त्यांना आनंद झाला होता. कारण संकेत हा अनाथ होता, त्याला आई वडीलही नव्हते, कोणी नातेवाईकही नव्हते. संपूर्ण प्रॉपर्टीची मालकीण निलिमाच होती. आपली मुलगी आता सासरी राज्य करेल असंही आईबापाला वाटलं, म्हणून त्यांनी घाईघाईने लग्नाला होकारही दिला आणि लग्नही उरकलं. त्यांनी कोणतीही शहानिशा केली नाही किंवा कोणती विचारपूसही केली नाही. संकेत आणि निलिमाचं लग्न तर धुमधडाक्यात पार पडलं, परंतु त्यानंतर जे घडलं त्यामुळे निलिमाच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण लग्नाच्या पहिल्या रात्रीपासून आजपर्यंत जवळपास तीन महिने लग्नाला उलटून जातात तरी संकेत निलिमाच्या जवळ आलेला नसतो. त्यांच्यामध्ये नवरा बायकोसारखं कोणतंही नातं नसतं. रोज रात्री संकेत, मला काहीतरी काम आहे, आज मी थकलो आहे, आज मला विदेशात फोन करायचा आहे, त्यासाठी जगायचंय, महत्त्वाची मीटिंग आहे, मित्रांचं काही काम आहे, अशी विविध कारणे सांगून निलिमापासून अंतर ठेवायचा. एकदा दोनदा निलिमाने स्वतःहून त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर संकेत तिच्यावर ओरडला, तिला ढकलूनही दिलं. त्यामुळे निलिमा खूप दुःखी राहत होती. आपल्या नात्यामध्ये नेमकं चाललं तरी काय? संकेतला काय झालंय? तो असा का वागतोय? हाच प्रश्न निलिमाला पडलेला असतो. एक दिवस निलिमा ठरवते की आता या प्रकरणाचा फडशा पाडायचा. संकेतला शेवटचं विचारायचं की तुला हे नातं हवं आहे की नाही, नाहीतर हे नातं तोडून आपल्या घरी निघून जायचं. अशा नवऱ्याबरोबर ते राहून काय फायदा, हा विचार ती करते. संकेत रात्री घरी पोहोचतो तेव्हा निलिमा तिला विचारते, अहो हे काय चाललंय तुमचं? आपल्या लग्नाला बोलता बोलता तीन महिने झालेत, परंतु आपल्यामध्ये नवरा बायकोसारखं कोणतंही नातं नाहीये. तुम्ही माझ्याशी असं का वागताय? जर तुम्हाला संसारच करायचा नव्हता तर माझ्याशी लग्न तरी का केलं? तेव्हा संकेत निलिमाशी खूपच प्रेमाने बोलू लागतो आणि म्हणतो, अगं निलिमा, मी खूप बिझी होतो आणि माझी तब्येतही बरी नव्हती ना, म्हणून मी असं करत होतो. पण आता झालं सगळं गेलं, विसरून जा. चल तयार हो, आज आपण आपल्या संसाराला सुरुवात करू. आज आपल्या हनीमूनची रात्र आहे, आपल्या मधुचंद्राची रात्र आहे असं समज. हे ऐकून निलिमा खूप खुश होते. आता आपला संसार रुळावर येईल, सगळं ठीक होईल असा विचार करून ती खूप सुंदर ड्रेस घालते, छान मेकअप करते आणि मधुचंद्राच्या रात्रीसाठी तयार होते. तर संकेत किचनमधून दुधाचा ग्लास घेऊन येतो आणि म्हणतो, निलिमा, तसं पाहायला गेलं तर बायको नवऱ्याला दूध देते, परंतु आज मी तुला हा दुधाचा ग्लास देतोय, तू आधी हे दूध पी. निलिमाला हे दूध खूप आवडतं, ते सुगंधित असतं आणि एका घोटातच ती दूध संपवून टाकते. संकेत तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. निलिमा खूप लाजते, परंतु अचानक तिला चक्कर येऊ लागते आणि पुढच्या काही क्षणांमध्ये ती बेशुद्ध पडते. या घटनेनंतर निलिमा सकाळी उठते तर तिचं डोकं जड झालेलं असतं. संकेत तिच्या आजूबाजूला कुठेही दिसत नसतो. निलिमाला समजतच नाही की तिला काय झालं होतं. ती थोडी शांत होते तर तिला आठवतं की रात्री संकेत आणि मी एकमेकांच्या जवळ येत होतो. संकेत म्हणाला होता, आपली मधुचंद्राची रात्र आहे. त्याने आपल्याला दूध प्यायला दिलं आणि तो माझ्या जवळ येत असताना मला चक्कर आली. हे सर्व तिला आठवतं. निलिमा बेडरूमच्या बाहेर येते आणि संकेतला आवाज देते, तर संकेत हा घरात कुठेही नसतो. निलिमा लगेचच त्याला फोन लावते, परंतु त्याचा फोनही लागत नसतो. फोन स्विच ऑफ असतो. निलिमाला वाटतं काही इमर्जन्सी असेल म्हणून ते गेले असतील. ती दिवसभर वाट पाहते, परंतु रात्र झाली तरी संकेतचा काही थांगपत्ता नसतो. निलिमा काही कामासाठी आपलं कपाट उघडते तर तिला दिसतं की कपाटातून तिची बॅगच गायब झालेली असते. या बॅगमध्ये तिचे पैसे, दागिने हे सगळं काही असतं. ती संकेतचं कपाट उघडते तर त्याच्या कपाटामध्येही बॅग नसते, कपडे ही नसतात. हे पाहून निलिमाला जबर धक्काच बसतो. ती लगेचच आईबाबांना फोन करून बोलावून घेते. आईबाबा आणि काही नातेवाईक घरी पोहोचतात तेव्हा झालेला सगळा प्रकार पाहून त्यांच्याही पायाखालची जमीनच सरकते.
निलिमा त्यांना मागील तीन महिन्यामध्ये काय घडलं हे सगळं सांगते. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की नक्कीच संकेत हा एक भामटा होता. त्याने पैशासाठी आपल्या मुलीशी लग्न केलं, तिला फसवलं आणि दागिने पैसे घेऊन तो इथून पळून गेला. निलिमा आणि तिचे आईबाबा पोलिसांमध्ये संकेत विरुद्ध तक्रार करतात. लग्नाचे व्हिडिओज, फोटोज पोलिसांना देतात आणि हे प्रकरण पाहून पोलीससुद्धा चक्रावतात. पोलीस या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा तपास सुरू होतो, परंतु या घटनेला सहा महिने उलटून गेल्यानंतरही कोणताच तपास लागत नाही. निलिमा खूप दुःखी झालेली असते. तिने या श्रीमंत मुलाची, घराची, संसाराची खूप सगळी स्वप्न पाहिलेली असतात. ती सगळी स्वप्न धुळीस मिळाली म्हणून तिला वाईट वाटतं. आता संकेत परत कधी भेटेल, आपले दागिने परत कधी भेटतील याची शक्यता धूसर झालेली असतानाच एक दिवस पोलीस स्टेशनमधून निलिमाला फोन येतो आणि तिला फोन स्टेशनला बोलवलं जातं. निलिमा पोलीस स्टेशनमध्ये आईबाबांबरोबर पोहोचते तेव्हा इन्स्पेक्टर तिला सांगतात, तुम्ही तुमच्या नवऱ्याविरुद्ध तक्रार केली होती, या प्रकरणात आम्हाला माहिती समजलीये. निलिमा विचारते, काय झालं साहेब, संकेत सापडला का? पोलीस हो म्हणतात आणि आपल्या एका लेडी हवालदारला संकेतला घेऊन यायला सांगतात. हवालदार संकेतला घेऊन येते तेव्हा संकेत हा चक्क साडीमध्ये एका बाईच्या वेशात त्यांच्यासमोर येतो. संकेतला पाहून निलिमाला जबर धक्काच बसतो. तिच्या आईबाबांचाही विश्वास बसत नाही. निलिमा विचारते, संकेत हे काय, तू चक्क साडीमध्ये आणि एका बाईसारखा असा कसा दिसतोयस? संकेत काहीच उत्तर देत नाही. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मी सांगतो तुम्हाला सगळं. तुमचा नवरा संकेत असा बाईसारखा दिसतोय कारण हा पुरुष नसून एक स्त्री आहे आणि त्याचं खरं नाव शोभा आहे. हे ऐकून तर निलिमा आणि तिच्या आईबाबांचा विश्वासच बसत नाही. निलिमा म्हणते, इन्स्पेक्टर साहेब हे काय बोलतायत तुम्ही? याने माझ्याशी लग्न केलंय, तीन महिने आम्ही बरोबर राहिलेत. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पण तुम्हीच सांगितल्याप्रमाणे तुमच्या दोघात कधीही नवरा बायकोचं नातं नव्हतं. हाच तर या शोभाचा प्लान आहे. ती आपल्या शरीरयष्टीचा फायदा घेऊन स्वतःला पुरुष भासवते आणि तुमच्यासारख्या अनेक मुलींना तिने फसवलंय.
आणि त्यांच्याशी लग्न करून त्यांचे पैसे आणि दागिने लुबाडून पळून गेली आहे. आम्ही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती आम्हाला सापडत नव्हती. तुमच्या केसमध्ये नाही तर दुसऱ्या केसमध्येही शोभा आम्हाला सापडली आणि मग सगळ्या जुन्या प्रकरणाचा आम्हाला तपास लागला. निलिमाचा या सगळ्यांवर विश्वासच बसलेला नसतो. ती शोभाजवळ येते आणि विचारते, का केलंस तू असं? तू सुद्धा एक स्त्री आहे ना, मग दुसऱ्या स्त्रीच्या भावना दुखवताना तुला लाज नाही का वाटली? एखाद्याला किती दुःख होईल, किती वाईट वाटेल हे तुला नाही कळालं का? शोभा एक शब्दही बोलत नाही. तिच्या चेहऱ्यावर कोणताही पश्चाताप नसतो. तिला तर फक्त पैसा आणि संपत्ती हवी असते आणि ते मिळवण्यासाठी ती कोणत्याही थराला जायला तयार असते. इन्स्पेक्टर साहेब निलिमाला समजावून सांगतात, अशा माणसांना बोलून काही फायदा नाही. अशा फसवणुकीला बळी पडलेले तुम्ही काही पहिलेच नाहीत. मोठं घर, श्रीमंत मुलगा, गाडी बंगला याच्या लालसेने अनेक लोक चुकीचा निर्णय घेतात, चौकशी न करता लग्न लावून देतात आणि मग अशी परिस्थिती ओढावते. तुम्ही आता तुमच्या आयुष्यात पुढे जा. तुमचे पैसे आणि दागिने लवकरच आम्हाला मिळतील, आम्ही ते तुम्हाला परत करू. परंतु आता हे प्रकरण विसरून आयुष्याला सुरुवात करा. निलिमा आणि तिचे आई-बाबा घरी येतात, परंतु पुढील अनेक दिवस निलिमाच्या मनात संकेत आणि शोभा हेच प्रकरण सुरू असतं. आपल्या आयुष्यातील सर्वात काळे दिवस म्हणून ती ते विसरण्याचा प्रयत्न करते. काही दिवसानंतर निलिमाचे आई-बाबा तिचं लग्न एका चांगल्या कुटुंबात करून देतात आणि निलिमा सुखाचा संसार करते. परंतु आयुष्यभर तिला संकेत आणि शोभा यांची आठवण राहतेच. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.